तर भक्तांनो, आज आपण जाणार आहोत मुंब्रा देवी ग्रामदैवत मुंब्रा देवी याच्या पवित्र मंदिरात. हे मंदिर केवळ श्रद्धेचे नाही तर आशा, इतिहास आणि चमत्काराचे केंद्र मानलं जातं. मुंब्रा देवी मंदिर हे मुंब्रा परिसरातील अतिशय जुने आणि प्रसिद्ध मंदिर आहे. स्थानिक लोकांच्या जीवनात देवीचं विशेष स्थान आहे. ते येऊन येऊन मनाची शांती मिळते असं भाविक म्हणतात. मुंब्रा देवीला शक्तीचे रूप मानलं जातं. नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे. आजही अनेक भक्त सांगतात की देवीवर श्रद्धा ठेवली की आयुष्य बदलतं. नवरात्रीच्या दिवसात तर इथे भक्तांची मोठी गर्दी असते. सकाळी आणि संध्याकाळी होणारी आरती मनाला वेगळीच ऊर्जा देते. इथे आलेला प्रत्येक भक्त रिकाम्या मनाने जात नाही असं म्हणतात. देवी फक्त मंदिरात नसते, ती प्रत्येक भक्ताच्या मनात वसलेली असते. मुंब्रा देवी म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि शक्तीचे प्रतीक आहे. जर तुम्हाला मुंब्रा देवीवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय मुंब्रा देवी लिहा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साधी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी नव नाही.